पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना. योजना राबविणारा विभाग ग्राम विकास विभाग. या योजनेचा लाभार्थी कोण? एक. केंद्र व राज्य पुरस्कृत आवास योजनेस पात्र बेघर. दोन. भूमिहीन गरजू व्यक्ती. ग्रामीण भागः ग्रामीणमधील घरकुल बांधणेस जागा नसलेल्या लाभार्थ्यांना पाचशे चौरस फुटापर्यंत जागा खरेदी करण्यास मान्यता. प्रत्यक्ष जागेची किंमत किंवा पन्नास हजार रुपये यापैकी जे कमी असेल तेवढे अर्थसहाय्य दिले जाते. शहरी भागः पाचशे चौरस फुटापर्यंत जागेत स्थानिक प्राधिकरणाच्या बांधकामाच्या नियमावलीनुसार दोन किंवा तीन लाभार्थ्यांच्या संमतीने दोन मजली किंवा तीन मजली इमारत बांधण्यासाठी प्रति लाभार्थी पन्नास हजार रुपयेपर्यंत अर्थसहाय्य. अर्ज कुठे करावा? तुमच्या जवळच्या स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये, उदाहरणार्थ ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपरिषद, महानगरपालिका यापैकी जेथे तुम्ही राहता तिथे अर्ज करावा. महत्त्वाची सूचना: योजना नियम, अनुदान हे व्हिडिओ बनवला त्यावेळी असणारे आहे. यात शासन वेळोवेळी बदल करू शकतो. हे व्हिडिओ फक्त जनजागृतीसाठी तयार करण्यात आले आहे. धन्यवाद.